हो, चैत्राच्या पहिल्या दिनी आज जमूया, वसंत ऋतूचे स्वागत करूया.
खणबत्तासे बांधून गुढी उभारूया,
रांगोळी काढूया, फुगडी खेळूया, श्रीखंड पुरीचा नैवेद्य वाढूया.
चला साजरा करूया गुढीपाडवा, चला साजरा करूया गुढीपाडवा. मराठी परंपरेला नव्याने जगूया, चला साजरा करूया गुढीपाडवा.
Navi Mumbai तील नेरूळच्या श्रीगणेश सोसायटीत पहिल्यांदाच गुढीपाडव्यानिमित्त भव्य शोभायात्रा आयोजित करण्यात आला आहे. रविवारी 30 मार्च रोजी सर्वत्र गुढीपाडवा नववर्षाचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. Navi Mumbai तील नेरूळ येथे देखील श्रीगणेश सोसायटीमध्ये देखील यंदा नववर्षानिमित्त पहिल्यांदाच शोभायात्रा आणि गुढीपाडवा सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं आहे. पारंपरिक पोशाख, वाद्यवृंद, छत्रपती शिवराय, आई जिजाऊ, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, वासुदेव यांसह विविध वेशभूषा पात्रे या शोभायात्रेत सहभागी झाले होते. सामाजिक संदेश देत मराठी अस्मिता जपत संस्थेतील लहानपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी मोठ्या आनंदाने शोभायात्रेत सहभाग घेत नवीन वर्षाच्या शुभेच्छांची देवाणघेवाण केली. आपली संस्कृती जपली पाहिजे, नव्या पिढीला यासाठी प्रोत्साहित केले पाहिजे, या उद्देशाने या शोभायात्रेचे प्रथमच आयोजन केल्याचे संस्थेतील सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
प्रथम नमस्कार, मी सौ देवकी संतोष शिंदे. मी नवनिर्वाचित निवडून आलेल्या संचालक मंडळात इथली संस्थेची उपाध्यक्ष आहे. खरं तर आम्ही सगळेच कार्यक्रम संस्थेमध्ये फार जल्लोषात करत असतो, पण गुढीपाडवा हा आमच्या संस्थेत प्रथमच साजरा होत आहे आणि सर्व महिलांचा, त्याचबरोबर लहान मुलांचा आणि युवाचा, पुरुष वर्गाचा अतिशय सुंदर सगळ्यांनी सहभाग घेतला आहे आणि कार्यक्रम अतिशय आमच्या जल्लोषात इथे साजरा झालेला आहे.
प्रथमतः सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गणेशमध्ये खूप दिवसापासून हा सण साजरा जरी होत असेल तर आज लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनी एकमताने आणि एका दिलाने हा कार्यक्रम खूप जोशात आणि संघोषात साजरा केला आणि सर्वांना मनापासून शुभेच्छा.
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी आम्ही प्रथमच गुढीपाडव्याचा सण साजरा केला आहे. ही सोसायटीच्या नवीनच म्हणजे पहिलाच वेळ आहे बहुतेक बहुसंख्येने लोकांनी प्रतिसाद दिला.
ॲक्च्युली 26-27 वर्षामध्ये पहिल्यांदाच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आमच्या सोसायटीमध्ये हा एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि खरोखरच या कार्यक्रमामुळे सगळेजण एकत्र आले आणि खूप छान वाटतंय. सगळेजण सजून धजून मस्तपैकी आनंद वाटतायत आणि आनंद लुटतायत. खरं सण हे असेच असतात, एकमेकांना आपण आनंद द्यायचा आणि आनंद लुटायचा असतो आणि हेच आपले पारंपरिक सण आपल्या मुलांना, येणाऱ्या पिढीला समजले पाहिजे, म्हणून अशा रीतीने आपण हे सण साजरे केले गेले पाहिजेत. आणि खरोखरच आजचा हा जो सोहळा झाला तो इतका सुंदर आनंददायक वातावरणामध्ये, एवढा उन्हाचा तडाखा असताना देखील सगळेजण खूप आनंदात आणि ह्या मुलांनी ज्या वेशभूषा केलेल्या आहेत त्याच्यातून पण आपल्याला काहीतरी बोध आहे. शिवाजी महाराज झाले, कोणी संत तुकाराम, म्हणजे जे काही आपले स्वातंत्र्यवीर जे होऊन गेले किंवा आपले जे देव देवता आहे, संत परंपरा आहे, त्या सगळ्यांमुळे हा एकोपा इतका सुंदर वाटतो ना, त्याबद्दल आज खूप आनंद वाटला. आणि ही भावना म्हणजे पुढच्या वर्षापर्यंत हा आनंद सोहळा आमच्या हृदयामध्ये असाच आम्ही जपून ठेवणार आहे.
सर्वप्रथम आज हिंदू नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज खरोखर खूपच मोठा दिवस आहे आणि आमच्या श्री गणेश सोसायटीसाठी तर अत्यंत पर्वाचा दिवस आहे. आज पहिल्यांदा 28 वर्षाच्या इतिहासात श्री गणेश सोसायटीमध्ये नवीन वर्षाचा हा सण आम्ही आनंदाने, एकोप्याने आणि इतक्या छान पद्धतीने साजरा करतोय. खरं तर इथूनच खऱ्या आमच्या नवीन वर्षाची, नवीन पर्वाची सुरुवात झाली असं आम्ही मानतो. तर या आनंदी पर्वानिमित्त, या गुढीपाडव्यानिमित्त, शुभ मुहूर्तानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देते आणि तुमचे आभार मानते. धन्यवाद.
आज गेल्या 27 वर्षामध्ये पहिल्यांदा आमच्या श्री गणेश सोसायटीमध्ये पहिल्यांदा गुढीपाडवा हा सण मोठ्या उत्साहात आणि छान आनंदाने साजरा करण्यात आला. त्याबद्दल आम्ही सर्व थोरा मोठ्यांचे, सर्व तरुण मुला मुलींचे खूप आभार मानतो. आज एवढ्या उत्साहाने तुम्ही बघत असाल, खूप छान प्रकारे सगळ्यांनी प्रतिसाद देऊन आज आम्ही छान शोभायात्रा काढली आणि या पुढचेही कार्यक्रम आम्ही याच प्रकारे आणि छान प्रकारे आणि उत्साहाने साजरे करणार आहोत.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम करुंचा रिपोर्ट, Navi Mumbai.